उपस्थित सर्व वणी विधानसभेतील मतदार बंधू भगिनींनो, आज आपण इथे महाविकास आघाडीचे उमेदवार संजूभाऊ देरकरांसाठी, त्यांच्या प्रचारासाठी आणि माननीय शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी जमलो. या मंचावर उपस्थित काँग्रेसचे नेते माजी आमदार कासावर साहेब, शिवसेनेचे प्रवक्ते किशोरभाऊ तिवारी, माजी कुलगुरू चोपणे साहेब, रंगनाथ बँकेचे अध्यक्ष काळे साहेब, आता त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं असे माजी मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष टिकाराम भाऊ कोंगरे, महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि आपण जमलेले सर्व मतदार. गेल्या 10 वर्षापासून आपण बघतोय या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये काय चाललंय. जेव्हा जेव्हा इलेक्शन आलं की यांना शेतकरी आठवतो, यांना युवक बेरोजगार आठवतात, यांना महिलावर प्रेम येतं, लाडक्या बहिणी म्हणतात. मागे एक योजना काढली महिलांसाठी, 50% बसेसमध्ये सूट दिली आणि बसेसची हालत बघा काय, 55 लोक बसतात त्या बसेसमध्ये 70-70 बसवतात आणि तिथं महिलांना अर्ध्या किमतीमध्ये तिकीट दिली म्हणतात. तुम्ही देता तर सोय तर व्यवस्थित करा. काल परवा एका भाजपच्या खासदाराने भाषण दिलं की म्हणे लाडक्या बहीण योजनेचे ज्यांनी पैसे घेतले त्या महिलांचे फोटो काढा, जर ते काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या रॅलीत दिसेल तर त्यांचे फोटो काढा, त्यांचा व्हिडिओ काढा आणि आम्हाला पाठवा, आम्ही बघतो त्यांच्या योजना कशा चालू ठेवायच्या. म्हणजे धमक्या देतात, इकडे योजना देतात, लाडक्या बहिणी म्हणतात, बहिणीला धमक्या देतात. हे प्रेम आहे तुमच्या लाडक्या बहिणीचं? नुसता खोटेपणा. महाराष्ट्रामध्ये फक्त सत्तेसाठी पक्ष फोडले, भावाभावात झगडे लावले, घरात झगडे लावले. कुठलाच असा चांगला उपक्रम यांनी 5 वर्ष राबवला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला आणि हे काँग्रेसला विचारतात 60 वर्षात काय केलं. ज्यावेळेस पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी बनवलेला पुतळा आजही शाबूत आहे, वणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आजही शाबूत आहे, गेले 30 वर्ष झाले. आणि यांनी बनवलेला पुतळा 5 वर्षात पडतो आणि आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज या घोषणा देतात, हे प्रेम सांगतात.
शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आणि आजपर्यंत त्यांचा जो स्वभाव आहे आजही तो भाजपमध्ये दिसतोय. माणसं बदलले, विचार बदलले नाही त्यांचे. शेतकऱ्यांवर बघा तुम्ही आता 33 लाख गाठी यांनी आयात केल्या ब्राझील, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिकेमधून. 11 लाख गाठी सीसीआयकडे शाबूत आहेत. आज शेतकऱ्यांचा कापूस निघालाय आणि त्या 33 लाख गाठीपैकी 22 लाख गाठी त्यांनी ज्या आयात केल्या, त्या जर आयात नसत्या केल्या तर आज कापसाला 10,000 रुपये भाव असता. पण या नालायक गव्हर्नमेंटला तुम्हाला भाव द्यायचा नाही, लक्षात ठेवा. फक्त योजना सांगायच्या, मूर्ख बनवायचं, जाती जातीमध्ये झगडे लावायचे, धर्म धर्मामध्ये झगडे लावायचे. बटेंगे तो क्या कटेंगे तो बचेंगे वगैरे काहीतरी नारा लावलाय त्यांनी. बचेंगे तो कटेंगे, कटेंगे तो बचेंगे. आमच्या राहुल गांधी म्हणतात पडेंगे तो बढेंगे. या परिस्थितीमध्ये आपण जगणं चालू आहे. आज या महाराष्ट्रामध्ये या वणी विधानसभेची जर आपण परिस्थिती बघितली तर मागच्या सांगितलं तुम्हाला मी, 5 वर्ष एक रस्ता बनवू शकत नाही चांगलं. आम्ही ज्यावेळेस कासार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही शेतकरी यात्रा काढली त्यावेळेस ओपन बोललो होतो, या वणी विधानसभेमध्ये एक रस्ता चांगला दाखवायचा 5 किलोमीटरचा जो 3-4 वर्षात बनला आणि त्याच्यावर गड्डा नाही आहे, 1 लाख ashishkhulsange बक्षीस देईल बोललो होतो. आजपर्यंत एकही भाजपचा कार्यकर्ता पुढे नाही आला आणि बोलला नाही की हा रस्ता चांगला बनवलाय. नुसतं चुकतं बनवायचं, खोटं बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि सांगायचं की आता आम्ही सुद्धा काँग्रेसकडे उमेदवारी मागितली होती, महाविकास आघाडीला सीट गेली, आम्हालाही फोन आले की तुम्ही अपक्ष उभे राहा, अपक्ष उभे राहा. मी म्हटलं धोकाबाजी आमच्याच्याने होत नाही. आणि काही लोकांना पक्ष वाचवायचा आहे काँग्रेस म्हणून ते उभे राहिले म्हणतात. पक्ष वाचवायसाठी काँग्रेस सक्षम आहे. कितीही वर्ष झाले काँग्रेसचे उमेदवार आले पडले तरी पक्ष जागेवर आहे. कोणी आला आणि मी उभा राहतो पक्ष वाचवायसाठी म्हटलं आणि पक्ष वाचत नाही. पहिले स्वतःला वाचवा तुम्ही, मग पक्षाचा विचार करा. नुसतं काहीतरी बोलायचं, रेटून बोलायचं, हे काम जे या महाराष्ट्रात या वणी विधानसभेत चालू आहे याच्या विरोधात आपल्याला भरघोस मतांनी संजू भाऊंना निवडून द्यायचं आहे. त्यासाठी आपण एकदा जोरदार घोषणा करू, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. येत्या 20 तारखेला आपल्याला हे लोक कॅल्क्युलेशन करून आले, 30,000, 40,000, 45,000, 80,000 ते 1 लाखाच्या मताने संजय भाऊ निवडून येईल. तुम्हाला मी आजही सांगतो, ही परिस्थिती आज वणी विधानसभेमध्ये आहे आणि या साक्षी आपण सर्व आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो, आपल्या गावामध्ये नातेवाईक जिथे जिथे असतील आपल्या महाविकास आघाडीला या आपल्या वणी विधानसभेच्या नातेवाईकांना फोन करून सांगा की आपण या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मताने विजयी करायचं आहे. एवढंच बोलतो आणि आपण सर्व आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद आशिष भाऊ. यानंतर माजी आमदार श्रीमान.